एंड गंड मेंड रुंडू तसले चेहरे, याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का? याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी? आणि जेव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातेत ना बराकीत, गरम बराकीत गेल्यावर कळत, आयो नको रे, यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या. पोलिसांनीच मला समजावून सांगावं की ऐसे उसकी वजह से ऐसा होता उसकी वजह से तैसा. दाखवा संतोषची हत्या. याचा हसरा चेहरा पाहिल्याच्या नंतर तुम्हाला वाटतं का हो हा कोणत्या अंगाने गुंड होऊ शकतो म्हणून? कुणाला तरी धोकेदायक हा माणूस होऊ शकतो का? माझा सवाल आहे तुम्हाला सगळ्याला या सभेला, कुणीतरी उठून मला सांगा ना हो, याचा चेहरा गुंडागर्दीचा दिसतोय. चेहऱ्याहून सुद्धा माणसं ओळखता येतात हो. एंड गंड मेंड रुंडू तसले चेहरे, याच्या चेहऱ्यावर एखादा टाका पडलेला आहे का? याला कुठेतरी फायटर लागलेला आहे का यापूर्वी? तुम्ही फायटरनं मारलं, कुकरीने मारलं, कत्तीने मारलं, त्याला कशा कशाने मारलं? टीव्हीवरती पट्ट्या आल्यात ना. इतकं मारायला तुमचं काय केलं रे बाबा हो? फक्त तुमच्या खंडणीच्या आडव्याला आलता आणि दलिताच्या पोराला मारलं म्हणून आडवा उभा राहिला. दलित समाजाचा पोरगा आहे तो, ज्याने शुक्रवारी फिर्याद दिलती. या कंपनीने, अवादा नावाची कंपनी, यांनी शुक्रवारी फिर्याद दिलती. त्यांची फिर्याद घेऊ नका म्हणून ज्या माणसाचा फोन पोलीस स्टेशनला आलेला आहे, माझी विनंती आहे एस आय टीला आणि एस पीला की ज्याने कोणी फोन करून सांगितलं यांची ॲट्रॉसिटी घेऊ नका आणि यांची खंडणीचा गुन्हा घेऊ नका, तो याच्यातला प्रमुख आरोपी झाला पाहिजे. आणि त्याचं नाव आहे आका. मी जे आका म्हणतो ना तो आका आहे. आकाने सांगितलंय इसका फिर्याद नाही घेणे का. आणि त्या आकाच्या आणि आकाचं सुद्धा बोलणं झालं असेल तर आका बरोबर आकाचा आका सुद्धा गेला पाहिजे. कुठं? बिन भाड्याच्या खोलीत. तिथं भाडच नाही. इकडे लय वंगारे हाणतात लोक, हम ऐसा करेंगे तैसा करेंगे. आणि जेव्हा जिल्ह्याच्या त्या ह्याच्यात जातेत ना बराकीत, गरम बराकीत गेल्यावर कळत, आयो नको रे, यांना जरा गरम बराकीत जाऊ द्या. इथे माझे पोलीस बांधव उभा आहेत, त्यांना माहितीये बाहेर किती बी टारटूर टूरटूर करतेत, पण त्या बराकीत गेलं आणि संध्याकाळची गरम लागले की आम्ही बी गेलेलो आहेत. पण शेतकऱ्याच्या आंदोलनात आयुष्यपत ए बाबा चॅप्टर सुद्धा नाही, नाही तर एस पी साहेब धुंडाळीताना आमचा पत्ता.
शेतकऱ्याच्या आंदोलनात आम्ही गेलेलो, दुधाच्या आंदोलनात गेलोय, बँकेने शेतकऱ्याला पैसे नाही दिले म्हणून आम्ही गेलो. त्या बराकीचा अनुभव आम्हाला आहे. जेव्हा तिथं गेलो गरम हवा लागते आणि जेव्हा शेजारी एकदम डेंजर गुन्ह्यातले गडी शेजारी आले, याच्या शेजारी कसं झोपायचं म्हणून भ्याव वाटतं, तेव्हा कळतं ही गरम बराकीत जाऊ द्या. हे हे जी पिलावळ आहे ही बाहेर ठेवण्याच्या लायकीची नाही. म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी सगळंच ऐकलंय, आमचं सगळं ऐकलंय. फक्त आता एक ऐका साहेब, सात जणाला मोका सुद्धा लागलाय. मोका लावतो म्हणले, दहा लाखाची मदत देतो म्हणले, दिली. दहा लाखाची सोमनाथला सुद्धा दिली, काही दिवस नाकारली. आम्ही जाऊन विनंती करू, विनम्र विनंती करू, त्या कुटुंबाच्या पाया पडू, त्यांचं जे म्हणणं असेल पुन्हा ऐकून घेऊ. रातच्या अडीच वाजता मी सोमनाथच्या घरी गेलोय. रातच्या अडीच वाजता जाऊन त्यांना उठवलं, म्हणलं असं असं झालंय, त्यांची काही नाराजी होती, अजूनही असेल असू द्या, परंतु त्यांचा सुद्धा आम्ही मार्ग काढा असं मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी जाऊन सांगू. सात जणांना आज मोका लागलाय, राहिलेला आठवा सुद्धा मोकात गेला पाहिजे. आठ आटक्यान सातच जणाला लागलाय. थ्री झिरो टू सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा हा आका आहे. आका म्हणत असेल मेरा कुछ संबंध नहीं है, तूच तो मेन है. आणि वरचा आका एकोणीस ऑक्टोबरला स्वतःच्या बंगल्यावर, सातपुडा बंगल्यावरती बैठक ज्यांनी ज्या मंत्र्यांनी घेतली तो ह्याच्यातला आरोपी नाही. हे कसं मला समजून सांगा ना पोलिसा हो. पोलिसांनीच मला समजून सांगावं की ऐसे उसकी वजह से ऐसा होता उसकी वजह से तैसा. दाखवा संतोषची हत्या राहिलेल्या दीड कोटीसाठी झालेली. पन्नास लाख तर ह्यांनी इलेक्शन मध्येच घेतले, फक्त दीड कोटी राहिले होते. त्या दीड कोटी, अरे आम्हाला सांगायचं ना वाल्या काका, तो आम्हाला सांगायचं दीड नाही तीन गोळा करून दिले असते आमच्या संतोषसाठी आम्ही, बर का.